नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. तुम्हालासुद्धा चहाबरोबर चपाती खायला आवडत असेल किंवा तुम्हाला पराठे करायला आवडत असतील, पण पराठे करायला खूप वेळ लागतोय म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की नको म्हणून, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण की आपण चपातीसाठी जे पीठ मळतो ना त्याचपासून आपण हा पराठा तयार करणार आहे. तर हा मसाला पराठा आहे, खूप पटकन बनतो, त्याचबरोबर चवीलासुद्धा खूप टेस्टी आहे. आम्हाला चपाती चहाबरोबर खायला खूप आवडते, पण एक ट्विस्ट म्हणून मी अशा प्रकारे चपाती केली तर तो पराठाच झाला आणि खरंच खायला खूपच छान लागला. आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतं. तर मी म्हटलं चला आपण याचा एक व्हिडिओ करूया आणि ज्यांना चपाती खायला आवडते किंवा पराठा खायला आवडतो ते सुद्धा अशा पद्धतीने हा पराठा बनवतील. जे नॉर्मल आपण चपातीसाठी पीठ मळतो तेच पीठ मी घेतलेलं आहे आणि त्याची आपण एक चपाती लाटून घ्यायची आहे. पातळशी अशी मी चपाती लाटून घेतलेली आहे. चपाती लाटल्याच्या नंतर आपण चपाती एकदा वर उचलून नंतर पोलपाटावर ठेवायची आहे, जेणेकरून ती खाली चिकटली असेल तर आपल्याला कळेल. आणि त्याच्यानंतर आपण याच्यावरती तेल लावायचं आहे. तुम्ही तेल लावू शकता, बटर लावू शकता किंवा तूपसुद्धा लावू शकता. जर तुम्ही कमी तेल खाणारे असाल तर तुम्ही त्या पद्धतीने कमीच तेल लावा. तरी मी इथे एक ते दीड चमचा तेल टाकलेलं आहे. तेल सगळीकडे छान असं पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये काही मसाले टाकणार आहोत. तर ही लाल मिरची पावडर आहे, जो आमचा घरगुती लाल मसाला आहे तोच मी घेतलेला आहे. तुमच्याकडे जर घरगुती मसाला नसेल तर जो मसाला तुम्ही भाजीसाठी वापरताय ना तो थोडासा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. जर तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तुम्ही कमी टाका. हळद घ्यायची आहे, चिमूटभरच हळद आपल्याला घ्यायची आहे, तीसुद्धा सगळीकडे थोडी थोडी पसरून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यावरती चिकन मसाला टाकणार आहोत किंवा पावभाजी मसाला टाकणार किंवा छोले मसाला, जो मसाला तुम्हाला आवडतो ना तो मसाला तुम्ही यावरती टाकू शकता. तर मी छोले मसाला थोडासा चिमूटभर यावरती पसरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर चिमूटभरच मीठ घेतलेलं आहे आणि ते सुद्धा सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. आपण चपातीचं पीठ मळताना त्यामध्ये मीठ टाकतोच, त्याच्यामुळे याच्यावरती जास्त मीठ टाकायची गरज नाही, अगदी चिमूटभरच मीठ पसरून घ्यायचं आहे. आणि मी यावरती छान असे तीळ टाकणार आहे. जर तुम्हाला तीळ आवडत नसतील आणि तुम्हाला नसेल खायचे तर तुम्ही तीळ नाही टाकले तरीही चालेल, पण आम्ही तीळ लावूनच अशा पद्धतीने हा पराठा बनवतो, खूप टेस्टी लागतो. काही काही वेळेला तीळ न लावतासुद्धा बनवतो. तर कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. तुम्ही कसुरी मेथीसुद्धा टाकू शकता. जर कसुरी मेथी टाकणार असाल तर त्यातले काड्या वगैरे काढा आणि कसुरी मेथी छान असे बारीक अशी हाताने करून कुस्करून त्यानंतर ती अशा याच्यावरती ठेवा. त्यानंतर आपण एक चाकू घ्यायचा आहे आणि बरोबर मधून असं खालच्या दिशेने आपल्याला हे कट करायचं आहे.
आणि त्यानंतर अशा पद्धतीने हलक्या हाताने फोल्ड करायचं आहे. जास्त प्रेस करायचं नाही, हलक्या हाताने आपण याला असा दाब देणार आहोत. आणि त्यानंतर ही बाजू या बाजूला ठेवायची आहे आणि ही बाजू इकडे अशी ठेवायची आहे. हलक्या हाताने आपण याला दाबायचं आहे, म्हणजे आतमध्ये आपण जे काही मसाले टाकलेले, तीळ टाकलेले आहेत ते खाली येणार नाहीत, पडणार नाहीत. थोडंसं सुकं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपण हे ठेवायचं आहे आणि पुन्हा त्याच्यावरती सुद्धा सुकं पीठ लावायचं आहे. आणि आपण जशी चपाती लाटतो, जसा पराठा लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी ही आपण जशी नॉर्मल चपाती करतो ना तसं मी हे चपाती लाटून घेतलेली आहे, म्हणजे आपला पराठा लाटून घेतलेला आहे. आपण पराठा कसा जाड करतो तर हे जाड नाही करायचं, असं पातळ आपण जशी चपाती करतो ना अगदी आपल्याला तसंच करायचं आहे. एक तवा मी गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की आपण त्याच्यावरती छान असं तेल सोडायचं आहे. तूप किंवा बटरसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि स्लो टू मिडियम गॅसवरती आपण ही चपाती भाजून घ्यायची आहे, म्हणजे पराठा आपण भाजून घ्यायचा आहे. जसं नॉर्मल चपाती भाजतो अगदी तसंच करायचं आहे. आता मी तुम्हाला हे ते एका वेगळ्या जागेवरती टेबलावरती नेऊन तुम्हाला दाखवलं होतं, पण हे आपण डायरेक्ट आपण किचन ओट्यावरती करतो त्या पटापट आपल्या हे सगळ्या चपात्या किंवा पराठे आपण बोलू शकतो ते होऊन जातं. खूप सोपी रेसिपी आहे. आपण जे चपातीसाठी पीठ मळलेलं आहे त्याचंच आपण हे पराठे तयार केलेले आहे, टेस्टी लागतात. जर तुम्ही कधी अशा पद्धतीने चपाती किंवा अशा पद्धतीने पराठा बनवला नसेल ना, नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवून खा, खूप टेस्टी आहे. दोन्ही साईडला आपण तेल किंवा तूप लावून हे छान असं भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला मसाला पराठा तयार आहे. तर पहा, हा मसाला पराठा आपण जेव्हा ओपन करतो ना तर त्याच्या आतमध्ये आपण छान असं सर्व मिश्रण भरलेलं आहे, मसाला भरलेला आहे, सर्व दिसतो आणि छान तोपसुद्धा असं छान भाजला गेलेला आहे, त्याच्यामुळे खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.
धन्यवाद.